केक साठी, केक साठी, केक साठी. गाईज बघू शकता केक साठी किती पोरं आहे बघा. तर हे गाईज, कसे आहेत सगळे? बरे असतील ना? तर एकदम स्वागत आहे Dilkesh Dighe YouTube चॅनलवरती. आज परत प्रॅक्टिसला आलोय. आज थोडं लेट आलो, पण पोरं अजून आले नाही, सगळे लेट येत आज. अजून कोण आला तर नाही. इथं आलेला बघा ना, काय बघायला वाटतं. याने बघ, याने लुंगी घातली. हे असे आमची पोरं प्रॅक्टिसला आला ना, हे असे यांची नाटकं असतात. हे पण मी पण मग घेऊन फिरतो आता. तर पोरं अजून आले नाही, जमायला आले आता. तर भेटतात पोरं आलो थोडे. हे बघ यांचे कशी फालतू चालू आहे, मारतो एकमेकाला पकडून. गरज काय? राहा ना, शांत राहा ना. दिला झाला. राहा ना, शांत राहा ना, गरज काय? हे बघा, हे बघा, हे बघा. हे असे आमचे पोरं प्रॅक्टिस करायची माहित नाही, फुकट फाकट मारायला लागले बघा, फुकट फाकट. हे माझ्या ब्लॉग शिव्या नाही द्यायच्या रे. हे असे बघा, हे बघा, फालतू ते बघा. याचे पाट्टे लांब लांब पळताय. काय बोलायचं बघा, प्रॅक्टिस नाही, त्याच कपड्याची मारामारी खेळतात. लागल ना, लय बेकार लागल का, पहिला आणतोय. पलवला त्याला. हे असे आमचे पोरं काही कामाचे नाही ते लोक. हे असे याची फालतूगिरी असते खाली. आणि पोरं आले नाही सगळे पोरं, तेच मस्ती चालली पोरांची आता. बघू पुढे पोरं येतात आता. तर गाईज, आता जस्ट पोरं आलेच प्रॅक्टिसला आता सगळे. हो, किती लावायचे, काय लावायचं बघता, आता प्लॅन चालू आहे यांचा.
बघू शकता, आम्ही पाच सहा लावले इथं. दोन आता लावलं तीन एक्का लावतो आम्ही.
पहिला अटेम्प्ट लावले, तुम्हाला ते व्हिडिओ दाखवले नाही. पोराला बोललं काढ, त्यांनी सुटत नाही केला. तर बघू, सहाचा प्लॅन चालू आहे प्रॅक्टिस, सहा लावायचं बोलतात. हो, काय होतं दाखवतो तुम्हाला, भेटू तर लावतो.
तर गाईज आता पहिल्या अटेम्प्ट मध्ये 7 लावून उतरवले पोरांनी, बघू शकता इथं सगळं तर चालूच आहे. आता परत एकदा 6 लावायचे आहेत. आता हे आमचे शिडीवाले सगळे ना कापताय, जायला चढाई माहित नाही. तर गाईज पहिल्या अटेम्प्ट मध्ये 6 लावून उतरवले शिडीवाले, शिडीवाले. ते मीटिंग झाली पोरांची, भेटू पुढे आता.
मेन सीडी आमचीच आहे.
यो शिडीवाला, यो कोच, यो शिडीवाला, यो मधला बेस.
यो राकेश शेलार, यो खाली वरून 100चा पेट्रोल टाकून आपल्या इथं हंडी येतो.
मस्त, शाबास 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 शाबास. आपू आपल्या ब्लॉग मध्ये काय तर बोल, दोन शब्द बोल. बोल ना भाऊ, बोल ना. आता आता कसा बोलला, आता कसा बोलला, एकदा होऊन तर जाऊन दे, बोल ना.
आपल्या इथं 7 थर लागतात.
हा,
आपला 7ची प्रॅक्टिस कसं पण करायचे, तर सगळ्यांनी टायमावर या.
तर गाईज आता प्रॅक्टिस आमची संपलेली आहे. आज ते भाऊचा बर्थडे पण आहे, मनीष भाऊ, मनीष भाऊचा बर्थडे पण आहे. सगळे त्याचे केक बी कापत आहे, तुम्हाला दाखवतोय. असं कंटिन्यू राहा. तर बर्थडे, आता बर्थडे सेलिब्रेट करणार आहे सगळे पोरं आता त्याच्यामुळे. थोडं भाऊ गेलाय केक आणायला आणि जेवण पण आहे पोरांना आज रात्री. सगळे जेवता, मग सगळं मला दाखवतो, भेटू पुढे. तर गाईज मन्याचा बर्थडे आज. पब्लिक केक साठी, सगळे केक साठी. आई जोडी बघा, केक साठी, केक साठी, केक साठी. भाई गाईज बघू शकता केक साठी किती पोरं आहे बघा, सगळे केक साठी, केक साठी. अरे भेटेल भेटेल, सगळ्या भेटेल. केक साठी बघा, केक साठी बघा. गेला गेला केक, केक भाई केकची उदी वाट लावली बघा. अरे क्या बे मिळता ना ए भाई, थांब रे थांब. हे बघा यांनी बघ केकच्या क्या वाट लावून टाकली बघा. पलतो काय पळली बघा, हे बघा ते केक साठी बघा, कधी केक खालाच नाही यांनी. काय पोरं आहे आमच्या इथली बघा केक साठी. काय या अशा आमचा बर्थडे होता, केक कोणालाच भेटला नाही खायला, सगळे केकची वाट लावून टाकली. हे बघा तुला भेटला केक? हे बघ खाऊन भेटला पण भाईला केक.
याला कुठली गोष्ट आहे ना पहिले पाहिजे खायला.
भाई इथंच उभा होतो, समोरून आला.
कोणी घेतला गेलोच नाही.
धावत अबे मन्या किधर गए? केक साठी एवढे आवडत पण ना काका केक खाऊ समाप्त.
मला भेटलाच नाही केक.
आम्हाला पण नाही भेटला खायला, थोडा भेटला पण नाही, बघायला पण भेटला. केक डायरेक्ट गायब केला, डायरेक्ट केक कापला सुद्धा गायब. तर गाईज आमचे पोरांना प्रॅक्टिस नंतर सगळ्यांना जेवायला आहे. बघू शकता लाईन लावली इथं, सगळ्यांना जेवायला आहे, जेवायला आहे, जेवायला आहे. इथं जेवण वाढायला लावले, भाकरी आहेत, बापू लावू. कसली भाजी आहे? बटाट्याची भाजी आहे, भाकर आहे. लाईन लाईन लाईन
तुम्ही बघू शकता आमचा न्यू ब्लॉग आलाय.
अजून बाकी भेटत आहे, भेटेल आवडत नको. आज आज जेवण येतं बघा, लाईन पहिलाच लावले. आता रोज वडापाव नाश्त्याला, आज वडापाव नाही, आज जेवण आहे पोरांना.
ये फुकट है बाकी रोटी खाने के लिए.
भाई आज मेहनत किया भाई.
बहुत बड़ा फुकट है ये फुकट है, इसका फुकट है, फुकट. और ये
प्रॅक्टिसला येत नाही
ये दोनों भी
कोण आहे लोक?
ये अरे मोठे
काही सगळ्यांना जेवण आहे आज, भेटू पडू मला जेवण पोरा खातात. हे बघा यांना पहिला भेटला, पहिलाच लाईनला.
माकाट.
अजून हे बघ फुकट आहे, काय प्रॅक्टिस नसतं टाइमवरती खायला पहिला पहिला. ए रे इथं बघ रे, पहिलाच लाईनला बघा खाऊन बघ. अरे कधी खाली नाही का?
भाकरी आहेत. तुम्ही पण येवा आणि खावा. लय भाकरी भेटतील, लय चिकन आहेत, 200 भाकरी आहेत. बिंदास या.
बघा प्रॅक्टिस लाईन लाईन. आज सगळे म्हणजे सगळ्यांना जास्त हे पण नाही केले गडबड बडबड. भेटा सगळ्यांना, सगळे लाईनच सिस्टम लाईन रोज धक्काबुक्की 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 धक्काबुक्की. आज नाही, आज सगळे पद्धतशीर लाईनीला उभे आहेत. तर बघू पुढे आता काय होतं. आमच्या पोरांची सोय बघा किती भारी आहे. प्रॅक्टिस नंतर 200 भाकरी आहेत आणि लग्न तर रोज भांडणा वडापावसाठी नाश्त्याला. आज नाही, आज एकदम लाईन. आज जेवण आहे ना लाईन बघा. अरे याला खाला नाही आणि परत येतो खायला. खाला ना पहिला घेतला खाला तर परत आला खायला. लय लय म्हणजे लय लय मजा लय लय. अजून एवढे परत घेतला ते सगळे खायला लागलेत. आम्ही अजून खायला नाही, आम्ही नंतर खाऊ. भेटू पुढे. तर गाईज आता आमची प्रॅक्टिस संपली, आता आम्ही चाललोय घरी. एक मिनिमम भाकर खाल्ली, याने एक भाकर खाल्ली, याने 2-3 भाकऱ्या खाल्ल्या, 3 भाकऱ्या खाल्ल्या आणि आता एक घरी पण घेऊन चाललाय. बोलतो माझ्या पप्पाला घेऊन चाललो खायला. वा म्हणजे काय पोरगा आहे. प्रॅक्टिसला जास्त थरपण लावले नाही, एकदा खाली 6 लावले उतरवले, मग प्रॅक्टिस बंद केले.
इतकं पाहिजे.
भाऊचा बर्थडे पण होता, आता केक बिक कापला. बर्थडे बॉय चालला, बर्थडे बॉय. भाऊचा केक पण कापला, सेलिब्रेट केला. आता चालला, आता पोरं बोलते आज बस झाली एवढी, आता उद्या उद्या परत तुम्हाला ब्लॉग केलंच नक्की. आता भेटू. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. तर चाललोय घरात जाऊन झोपतोय, उद्या भेटू ब्लॉग.